सर्वांना नमस्कार मित्रांनो, आपण पाहणार आहोत विक्रीसाठी असलेल्या टॉप क्वालिटी सोजत तीन पाटी. तिन्ही तुम्हाला दाखवणार आहे, किंमतही सांगणार आहे. बाबा गोट अँड ॲग्रो फार्म, कुंडलवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी आहेत. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. या पहा, प्युअर सोजत टॉप क्वालिटी या तीन पाटी पाहू शकता. क्वालिटी आपण टॉप क्वालिटीमध्ये आहेत. यांचं वय आहे चार महिने, वजन सरासरी पंचवीस ते तीस किलोच्या आसपास. चार महिन्याच्या पाटी आहेत, वजन सरासरी पंचवीस ते तीस किलोच्या आसपास. टॉप क्वालिटी सोजत. अपेक्षित किंमत सांगितलेली आहे नऊ हजार रुपये पर नग. पर नग नऊ हजार रुपये किंमत सांगितलेली आहे, किंमत कमी जास्त होईल. बाबा गोट अँड ॲग्रो फार्म, कुंडलवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी. मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद छप्पन चौऱ्याऐंशी. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. चांगल्या पाटी आहेत मित्रांनो, संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी.